तर पाकिस्ताननं पुन्हा भारताला अणुबॉम्ब हल्ल्याची धमकी दिली. मरियम शरीफ नंतर आता पाकिस्तानच्या राजदूतानं ही दर्पोक्ती केली आहे. त्यामुळे अण्वस्त्रांमध्ये कोण शक्तिशाली आहे हा मुद्दा पुढे आला. पाहुयात नेमकं सत्य काय या स्पेशल रिपोर्टमध्ये. पाकची पुन्हा अणुबॉम्बची धमकी. रशियातील पाकचा राजदूत बरळला. भारताकडे बघाल तर इतिहासात जमा व्हाल.
The full spectrum of power, both conventional, conventional and nuclear. And I'll stop there.
पाहिलं, नवाज शरीफांच्या लेकीनंतर आता पाकिस्तानचा रशियातील राजदूत मोहम्मद खालिद जमालीनं ही पोकळ धमकी दिली. सिंधू नदीचं पाणी अडवलं किंवा वळवलं तर थेट युद्ध पुकारू आणि अणुबॉम्बचा वापर करू अशी दर्पोक्ती या जमालीनं दिली आहे. हा जमाली नेमकं काय म्हणतोय ते पुन्हा पहा.
That two hundred forty million people of Pakistan are mostly involved in agriculture, and this is the lifeline of Pakistan. Any attempt to usurp the water of the lower riparian or to stop it or to divert it would be an act of war against Pakistan and would be responded the full spectrum of power, both conventional, conventional and nuclear. And I'll stop there.
पाकचा हा रशियात बसलेला राजदूत भारताला अण्वस्त्राची धमकी देतोय. काय तर म्हणे आम्ही पूर्ण ताकदीनं उत्तर देऊ आणि वेळप्रसंगी अण्वस्त्रांचा वापर करू. परंतु या पाकिस्तान्यांचं डोकं गुडघ्यात असतं असं का म्हणतात? तर त्याचं उत्तर हेच आहे की हा पाकाड्या ज्या रशियात बसलाय त्याच रशियानं सगळ्यात आधी भारताला पाक विरोधातील लढाईला पूर्ण पाठिंबा दिलाय. पण मरियम नवाज नंतर हा राजदूत असे एक ना अनेक महत्वाच्या पदावर बसलेले नागरिक इतके भयभीत का झालेत? त्यासाठी देखील एक नजर टाकूया आपल्या सामर्थ्याकडे. अणुबॉम्ब सज्जतेबाबत भारत सहाव्या स्थानावर तर पाकडे सातव्या क्रमांकावर. फेडरेशन ऑफ अमेरिकन सायंटिस्टच्या माहितीनुसार भारताकडे एकशे ऐंशी पेक्षा जास्त अणुबॉम्ब तर पाकिस्तानकडे एकशे सत्तर. भारताकडे उच्च क्षमतेचे दहा ते वीस हायड्रोजन बॉम्ब तर पाकिस्तानकडे शून्य. भारताकडे पन्नास ते शंभर वॉरशेड निर्माण करण्याची क्षमता तर पाकिस्तानकडे पन्नास ते ऐंशी निर्माण करण्याइतकंच युरेनियम. इतका बलाढ्य आपला देश आणि
पाकिस्तान पर हमला करते वक्त दस बार सोचेगा तो उसकी वजह यह है कि अल्लाह ताला के फजल से पाकिस्तान आज एक एटमी कुव्वत है. पाकिस्तान के पास एटम बॉम्ब है.
आजवर झालेल्या युद्धात एक घाव दोन तुकडे करत भारतानं पाकिस्तानला सपाटून हाणलंय आणि हे जगजाहीर आहे. त्यामुळेच या बेताल वक्तव्य करणाऱ्यांनी आपल्या पूर्वजांना किंवा हयातीत असलेल्या बापाला जाऊन विचारावं की नव्वद हजार कैद्यांना सोडण्यासाठी शिमला करार करताना भुट्टोंना कसं नाक घासत भारतात यावं लागलं होतं. आणि जर भारतीय सामर्थ्याचा हा इतिहास आठवत नसेल आणि तरीही भारताकडे हे पाकडे दुष्ट नजरेनं बघत असतील तर आता या पाकिस्तानला इतिहासातच पाठवण्याची वेळ आली आहे. Bureau report, Saam.